Audio Jungle. Audio Jungle.
शिर्डीमध्ये शनिवार दिनांक 17 ऑगस्ट रोजी मध्यरात्री घडलेल्या खळबळजनक खून प्रकरणात पोलिसांनी महत्त्वाचा उलगडा केला आहे. या प्रकरणी अप्पर पोलीस अधीक्षक सोमनाथ वाकचौरे यांनी दिलेल्या माहितीनुसार सदर खून हा पूर्वीच्या भांडणाच्या कारणावरून झाले असल्याचं स्पष्ट केलं आहे. या घटनेत सामील असलेले साई सुनील कुमावत वय वर्ष 19 व शुभम सुरेश गायकवाड वय वर्ष 19, दोघेही राहणार शिर्डी, हे आरोपी पोलिसांच्या ताब्यात असून घटनेच्या वेळी आरोपी दोघेही नशेत असल्याचं पोलिसांनी सांगितलं आहे.
काल रात्री शिर्डी पोलीस स्टेशन हद्दीमध्ये शिर्डी गावामध्ये नगर मनमाड हायवेवर साधारणपणे रात्री 11:30 ते 12च्या दरम्यान एक खुनाची घटना दाखल झालेली आहे. आपल्या शिर्डी पोलीस स्टेशन या ठिकाणी आपण गुन्हा रजिस्टर नंबर 812/2025 कलम 103 BNSनुसार हा गुन्हा आपण दाखल केलेला आहे. यामध्ये एक थोडक्यात हकीकत अशी आहे की यातील जो मृतक आहे त्याचं नाव सानुकुमार ठाकूर, वय 18 18.5 वर्ष आहे. या मृतकने आपल्या हायवेवरीलच एका हॉटेलमधून त्याच्या मित्राला त्या ठिकाणी बोलावलं होतं हायवेवर आणि त्यांच्यात पूर्वीच्या भांडणाच्या कारणावरून त्याचे ते मित्र आहेत जे या घटनेतील आरोपी आहेत, ते आरोपी आणि हा मृतक मुलगा यांच्यामध्ये बाचाबाची झाली आणि त्या बाचाबाचीमधूनच पुढे त्याचं मोठ्या भांडणामध्ये पर्यवसान झालं आणि त्यातील जे दोघंही आरोपी आहेत त्या दोघंही आरोपींनी त्या मृतकला चाकूने भोसकून ठार केलेला आहे आणि त्याचा तपास या ठिकाणी शिर्डी पोलीस स्टेशन या ठिकाणी सुरू आहे.
मोटिव्ह काही समोर आलं का? फक्त जुन्या वादातून झालं?
ही पूर्वी यातील जे आरोपी आहे साई सुनील कुमावत वय 19 वर्ष आणि शुभम सुरेश गायकवाड हाही 19 वर्षाचा आहे, दोघंही शिर्डीतीलच आहे. यांच्यात आणि मृतकमध्ये ओळख आहे आणि पूर्वी त्यांचे काही कारणावरून आपसामध्ये वैमनस्य झालेलं आहे किंवा भांडण झालेले होते. त्याबाबत आणखी सविस्तर तपास आपण करत आहोत, परंतु प्राथमिक तपासात असा निष्पन्न झालेला आहे की यांच्यात पूर्वी काही कारणांवरून वादविवाद होते किंवा भांडणं झालेली होती.
नशेच्या धुंदीमध्ये हा सगळा प्रकार घडला असं समोर येतं.
यातील जे आरोपी आहेत त्यांना आपण ताब्यात घेतलेलं आहे. प्राथमिक तपासात असं दिसत आहे की ते नशेमध्ये होते. अधिक तपास आपण त्यामध्ये देखील करत आहोत.
सदर आरोपींवरती शिर्डी शहर पोलीस ठाण्यात भारतीय न्याय संहितेनुसार खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला असून सदर घटनेचा सखोल तपास पोलीस करत आहेत. माझं गाव चॅनलसाठी स्वप्नील कोपरे, कोपरगाव.